लाडक्या बहिणींसारख्या व्यक्तिगत लाभाच्या योजना सुरू ठेवून फक्त अत्यावश्यक योजनांवरच खर्च करण्याचा अजित पवारांचा अधिकाऱ्यांना सल्ला. डीपीडीसीच्या कामांचा फेरआढावा घेण्याचीही सूचना. महसुलासाठी दारू विक्री वाढवून आणि ड्राय डेची कमी करून लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना मद्यपी करणार का? संजय राऊतांचा सरकारला सवाल. बीडमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी. एनडीएच्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीला अजित पवारांची राष्ट्रवादी गैरहजर राहण्याची शक्यता, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून खासदार प्रतापराव जाधव जाणार. ईडीच्या छाप्यांमध्ये लॅपटॉप आणि मोबाईलवरचा डेटा परस्पर कॉपी करण्यास मनाई. सर्वोच्च न्यायालयाचे ईडीला आदेश. कुणाच्याही खासगीपणाचा भंग करण्याची कोणालाही परवानगी नसल्याचा निर्वाळा. राज्य सरकारकडून मुंबई मेट्रोला भरघोस निधी. मुंबई ठाणे पुणे मेट्रोसाठी दोनशे बहात्तर कोटी रुपये वितरित. मेट्रोच्या कामाला गती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न. मुंबईकरांचं पाणी महागण्याची चिन्ह. पाणीपुरवठ्याच्या खर्चामध्ये वाढ झाल्यानं पाणीपट्टी वाढीचा प्रस्ताव आयुक्तांकडे सादर. निवडणुकीच्या तोंडावर पाणीपट्टी वाढीचा निर्णय होणार का याची उत्सुकता. ख्रिसमस साजरा करण्यासाठी लोकांचा मंदिरं आणि पर्यटनां पर्यटन स्थळांकडे कूच. सलगच्या सुट्ट्यांमुळे हायवे जाम. एक्सप्रेसवे आणि गोवा हायवेवरची वाहतूक मंदावली. लोणारच्या काठावरून जाणारे हायवे सरोवराच्या मुळावर. एबीपी माझाच्या बातमीची जिल्हाधिकाऱ्यांकडून दखल. भूस्खलनाची पाहणी करण्याचे आदेश. जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी. दोडा भद्रावाह परिसरावर बर्फाची शुभ्र चादर. श्रीनगरच्या दल सरोवरही बर्फाचा थर. पर्यटकांचा उत्साह शिगेला. तापमान उणे सहा अंशांपर्यंत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.